मुंबईवर हल्ला करणारे दहशतवादी खरं तर मुरीदके इथूनच आले होते आणि हा तळ आता उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. त्यानंतर गुलपूर नियंत्रण रेषेजवळ पूंछ आणि राजौरीपासून 35 किलोमीटरवर हा दहशतवाद्यांचा तळ आहे आणि 20 एप्रिल 2023, 24 जून 2024 मध्ये भाविकांवर झालेल्या हल्ल्याचा प्लॅन इथूनच ठरवण्यात आलेला होता आणि हा तळ देखील भारतानं आता उद्ध्वस्त केलेला आहे.
सवाई पीओके मध्ये तंगधार सेक्टर पासून 30 किलोमीटर अंतरावर लष्कर ए तैयबाचा दहशतवादी तळ आहे. 21 ऑक्टोबर 2024 मध्ये गांदरबाल, 24 ऑक्टोबर 2024 मध्ये गुलमर्ग आणि एप्रिल 2025 मध्ये पहलगाम इथं झालेल्या हल्ल्याचा कट इथंच रचला गेला.
दरम्यान ही 9 ठिकाणं नेमकी का टार्गेट केली गेली किंवा ही तळं उद्ध्वस्त का करण्यात आली, आपण ते देखील ग्राफिक्सच्या माध्यमातून आता जाणून घेऊया. operation sindoor भारतानं यशस्वीरित्या राबवलेला आहे आणि 9 तळं उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत. आपण नेमकी ही 9 ठिकाणं का निवडली गेली हे देखील ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मात्र या क्षणाचे अपडेट आपण प्रेक्षकांना देऊयात. आतापर्यंत बहावलपूर इंटरनॅशनल बॉर्डर पासून खरं तर 100 किलोमीटर अंतरावर जैश ए मोहम्मदचं हेडक्वार्टर बहावलपूरमध्ये आहे. ते तळ मुख्यतः सगळ्यात आधी उद्ध्वस्त करण्यात आले.
मुरीदके सांबापासून 30 किलोमीटर अंतरावर असलेलं लष्कर ए तोयबाचं हे तळ सुद्धा उद्ध्वस्त करण्यात आलंय.
तर मुंबईतील हल्ल्यावेळी दहशतवादी मुरीदकेवरूनच आले होते आणि मुरीदके खरंय.
अजमल कसाब आणि डेव्हिड हेडली इथंच त्याला ट्रेनिंग मिळालेलं होतं. कर्नल अमय पटवर्धन आता आपल्या सोबत आहेत. सर, ज्या प्रकारे आपण मसूदला टार्गेट करण्यात आलेला आहे, हा बदला आहे आपला कंधार पासूनचा, त्याचा खरंच हिशोब बाकी होता.
अगदी बरोबर आहे. जर ही खबर खरंच खरी असेल आहे की त्याची फॅमिली पूर्ण वॉशआउट झालेली आहे, तर ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. कारण कंधारमध्ये सुद्धा त्यांनी अनेक माणसं मारलेली होती हायजॅकच्या वेळेला. त्याच्यानंतर जितके काही हल्ले झाले त्या हल्ल्यांमध्ये तो मास्टर माइंड होता. आणि जे काही आपल्या इथला सिरियल बॉम्ब स्फोट झाले किंवा बाकीच्या ज्या गोष्टी झाल्या त्या सगळ्यांमध्ये जैश ए मोहम्मदचा मोठा हात होता. लष्कर ए तैयबा हे थोडं नंतर आला आपल्या इथे. त्याच्यामुळे हा आपला सगळ्यात मोठा एनिमी होता. त्या माणसाला आपण सोडलं होतं, त्याच माणसाने आपला हायजॅक केलं आणि ते तिकडे घेऊन गेले. हा सगळ्यात वाईट परिणाम होता.
निश्चितच. आणि सर, या कारवाईच्या नंतर दहशतवाद्यांनी जी दहशत निर्माण केलेली होती, आज त्यांच्या मनात किती मोठी दहशत निर्माण करणारी कारवाई होती?
अतिशय मोठी, कारण याच्याद्वारे एक आपण क्लिअर मेसेज दिलेला आहे, पाकिस्तानला तर दिलाच आहे पण एक जगाला सुद्धा दिलेला आहे की इंडिया जसा इस्रायल केव्हाही कुठेही कसाही किती वाजता त्याला वाटेल त्यावेळी अरब कंट्रीजवर हल्ला करू शकतो, तसा आपण पाकिस्तानवर केव्हाही कुठेही कधीही कसाही हल्ला करू शकतो.
हा
पण आपण करणार नाही, कारण जोपर्यंत आपल्याला कोणी छेडत नाही तोपर्यंत आम्ही लोकांना छेडणार नाही. ज्यावेळेला तुम्ही आम्हाला छेडलं, आम्ही तुम्हाला आमची ताकद दाखवून दिलेली आहे, हे क्लिअर शब्दामध्ये आपण त्यांना सांगितलेलं आहे.
सर, 9 ठिकाणं उद्ध्वस्त केली, पण पाकिस्तान काहीच करू शकला नाही, केवळ बघण्याच्या पलीकडे. आणि आज सकाळी उठल्यावर एकच काम राहिलं, ती म्हणजे मुर्दे मोजायचे बोटावरती. तुम्हाला काय वाटतं, पाकिस्तानची कमजोरी सुद्धा यातून समोर आली? मनोबल तुटलंय पाकिस्तानच्या सैन्याचं या सगळ्या हल्ल्याने?
नाही, याच्यामध्ये कमजोरी नाही आहे, पण मनोबल निश्चित तुटलेला आहे. कारण आपण सांगितलं होतं की आम्ही आतंकवाद्यांचे ट्रेनिंग सेंटर्स आणि आतंकवाद्यांचे जे कॅम्प्स आहेत आणि त्यांची जी रसिदीची ठिकाणं आहेत ती ठिकाणं आम्ही नष्ट करू, ही आपण केलेली आहेत.
सर या
यामध्ये आपण लष्कराला हल्ला नाही, हात लावलेला नाही आहे, त्यामुळे त्यांचं कंबरडं नाही मोडलं, पण दहशतवादी लोकांचं मात्र कंबरडं नक्कीच मोडलं आहे.
हा खरंय.
कारण जरी आपण टीव्हीवर पाहतो की 60-70 लोकच हल्ला तयारी झालेले सांगतात आहेत, पण माझ्या अंदाजाप्रमाणे या पूर्ण ऑपरेशनमध्ये हा आकडा साधारण 250 ते 300च्या दरम्यान मृत आणि जवळपास तेवढेच हे राहिलं आहे, जखमी राहिला आहे.
बरं, पण सर आपला मूळ उद्देश होता मुळावर घाव घालण्याचं. हे साम्राज्य उभं करायला कितीतरी वर्ष लावले होते, पण हे साम्राज्य अर्ध्या तासात संपवलंय भारतानं. हा बदललेला भारत दिसतोय याच्यातून, भारताची मानसिकता दिसते या सगळ्यातनं की आता आम्ही सहन करणार नाही, झिरो टॉलरन्स.
मानसिकतेच्या पेक्षा, कारण मानसिकता ही सिव्हिलियन लोकांकरता असते, आमच्याकरता जे आमचं टेक्निकल एक्सलन्स आहे ते याच्यामध्ये दिसलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या वेळेला आपण बालाकोटवर हल्ला केला होता त्यावेळेला आपण बालाकोटवर जाऊन हल्ला केलेला होता, त्याच्या साधारण 200 ते 300 मीटर अंतरावरनं हल्ला केलेला होता.
हा
ज्या वेळेला आपण पाकिस्तानची सीमारेषा कुठेही क्रॉस केलेली नाहीये फिजिकली, आपण सगळंच्या सगळं टेक्निकली केलेलं आहे.
हा
आपण सगळेच्या सगळं जे आपले अम्युनिशन होतं त्याला आम्ही प्रिसाईज अम्युनिशन म्हणतो, त्या अम्युनिशननी आपण त्यांना मारलेलं आहे. त्यामुळे ही एक फार मोठी टेक्नॉलॉजिकल झेप आपण घेतलेली आहे, जी आतापर्यंत आपल्याकडे नव्हती, कारगिलपर्यंतही नव्हती, पण आता मात्र आलेली आहे.
सर, हा प्रिसाईज हल्ला म्हणून आम्ही सकाळपासून ऐकतोय, काय आहे त्याचं वैशिष्ट्य, कसं असतं त्याचं वैशिष्ट्य?
प्रिसिजन गायडेड म्युनिशन म्हणजे असं असतं की एक जे अम्युनिशन असतं, म्हणजे वॉरहेड जे असतं, त्या वॉरहेडमध्ये सेन्सर बसवलेले असतात.
हम्म
त्याच्यामध्ये तुम्हाला डेटा फीड करावा लागतो. आता हे डेटा कसा मिळतो, तर तुम्हाला जे लोकेशन आहे त्या लोकेशनचा 8.8 फिगर कोऑर्डिनेट करावं लागतं नकाशामध्ये.
हम्म
आता हे कोऑर्डिनेट आपल्याला कसं मिळतं, तर आपले जे सॅटेलाइट्स आहेत, आपल्या मित्र देशांचे सॅटेलाइट्स आहेत, आपली जी विमानं उडतात आहेत त्यांच्या थ्रू, आधी आपण काही जे फोटो घेतले असतील त्यांच्या थ्रू, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले जे ग्राउंड तिथे खबरी आहेत त्यांच्या थ्रू, एक असा सगळा एक कोऑर्डिनेट होतं आणि मग ते त्या सगळ्यांचं एक कोहेजिव्ह पिक्चर बनतं की या पर्टिक्युलर ठिकाणी या गावाच्या या पर्टिक्युलर बिल्डिंगमध्ये इतके लोक लपलेले आहेत किंवा इथे 4 मदरसे आहेत, त्या 4 मदरशांमध्ये लोक लपलेले आहेत किंवा हे घर आहे जिथे मसूद अहमद राहत, अझहर महमूद राहतो.
हम्म
तर असे जेव्हा होते पूर्ण कोऑर्डिनेट त्या वॉरहेडमध्ये सेन्सर्समध्ये भरल्या जातं आणि मग ते लॉन्च होतं.
हम्म हम्म
त्यामुळे त्याचा एरर, प्रोबेबिलिटी ऑफ एरर जो आहे तो जेमतेम 100 गजाचा असतो, जे जुन्या काळामध्ये इतकं शक्य नव्हतं.
हा हा निश्चित सर. आणि आज या हल्ल्याच्या माध्यमातून जे दृश्य आपल्यापर्यंत पोहोचलेली आहेत, काय प्रकारचा निशाणा लावला गेलेला आहे आणि अचूकता किती आहे भारतीय सैन्याच्या या सगळ्या तंत्रज्ञानाचं काय आहे, हे सगळं समोर आलंय. खूप धन्यवाद सर, तुम्ही News18 लोकमतशी बोललात त्याबद्दल.
दरम्यान आणखीन एक मोठी बातमी समोर येते. operation sindoor नंतर केंद्र सरकारची आता पहिली मोठी हालचाल पाहायला मिळते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय कॅबिनेटची बैठक सध्या त्यांच्या निवासस्थानी सुरू आहे आणि या बैठकीत सुरक्षा विषयक परिस्थितीचा आढावा घेतला जात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित मोठे निर्णय या बैठकीत घेतले जाण्याची शक्यता आहे. पाकिस्तान सुद्धा प्रतिहल्ला करण्याचा प्रयत्न करू शकतो. खरं तर त्यांची ती ऐपत नाहीये, पण तरी सुद्धा प्रयत्न तर ते करू शकतात. पण अशा वेळी भारतीय नागरिकाचं, भारतीय सैन्याचं रक्षण करणं ही जबाबदारी आहे आणि त्या दृष्टीने सुद्धा भारत सज्ज आहे. खरं तर अशा प्रकारची चूक करणार नाही, पण केली तर त्याचे परिणाम पाकिस्तानला भोगावे लागतील, हा मेसेज सुद्धा दिला गेला.
याच पार्श्वभूमीवर खरं तर निश्चितच, कारण आंतरराष्ट्रीय स्तरावरून देखील आता भारताला पाठिंबा मिळताना पाहायला मिळतोय. डोनाल्ड ट्रम्प यांनी देखील संयमी प्रतिक्रिया दिलेली आहे. हे निश्चितच होतं किंवा हे अपेक्षितच होतं असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि operation sindoor नंतर आता पहिल्या कॅबिनेट बैठकीला सुरुवात झालेली आहे. पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी ही महत्त्वपूर्ण बैठक पार पडते. महत्त्वपूर्ण बैठकीत चर्चा पार पडते. या बैठकीत सुरक्षा विषयक परिस्थितीचा आढावा घेतला जात असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित मोठे निर्णय या बैठकीमध्ये घेतले जाण्याची शक्यता आहे.
दरम्यान operation sindoor राबवत भारतानं पाकमधील दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केलेले आहेत. मुरीदकेमध्ये लष्कर ए तोयबाचं मुख्यालय होतं, बहावलपूरमध्ये जैश ए मोहम्मदचं मुख्यालय होतं. हे दोन्ही मुख्यालय उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत.
आणि सियालकोटमध्ये हिजबुलचं हेडक्वार्टर होतं. हे सगळे हेडक्वार्टर आहेत जिथून दहशतवाद्यांची ही फॅक्टरी चालवली जात होती आणि आज मात्र यांचं हे सगळं साम्राज्य उद्ध्वस्त झालेलं आहे. आज प्रत्येक भारतीयाची मान अभिमानाने उंचवलेली आहे, कारण ज्या प्रकारे भारतीय सैन्यानं अचूक असा निशाणा लावून या दहशतवाद्यांची ही साम्राज्य उद्ध्वस्त केलेली आहेत. भारतीय सैन्याच्या या कारवाईच्या नंतर प्रत्येक भारतीयाची मान उंचावलेली आहे, कारण आज भारतीय सैन्य काय दर्जाचं आहे आणि ज्या पद्धतीनं त्यांनी धडा शिकवलेला आहे, प्रत्येक भारतीयाची इच्छा पूर्ण केलेली आहे दहशतवाद्यांचं कंबरडं मोडण्याची. आणि आज हे दृश्य पाकिस्तानमध्ये दिसत आहे.
हीच ती तीन दृश्य आहेत आणि त्यानंतर आता भारताच्या हल्ल्यानंतर पाकिस्तान संपूर्णपणे बिथरला असल्याचं पाहायला मिळतंय. पाकिस्ताननं भारताला धमकी दिली आहे.
भारतानं आता प्रत्युत्तरासाठी तयार राहावं असं म्हटलेलं आहे. तयारच आहे भारत. भारत बिना तयारीनं गेलेला नाही आहे आणि पाकिस्तानला चूक करायची असेल तर पाकिस्तान ती करू शकतं आणि त्याची परिणामांची तयारी सुद्धा पाकिस्ताननं ठेवायला हवी. खरं तर आता तिथल्या लोकांचं प्रेशर असणार आहे, इज्जत गेली आहे तिथल्या लष्कराची, कारण एवढे सगळे तळ उद्ध्वस्त केले पण एक बंदुकीची गोळी सुद्धा झाडता आलेली नाही आहे पाकिस्तानला आणि त्याची दुःख वेदना, जगभरात गेलेली इज्जत आता परत मिळवण्याचा प्रयत्न निश्चित करत असणार पाकिस्तान.
इस हमले की साजिश रचने वालों को उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी, सजा मिलकर के रहेगी।
तर पाकिस्तानकडून अनेकदा भारतावर भ्याड दहशतवादी हल्ले करण्यात आलेत आणि भारताच्या हल्ल्यानंतर आता पाकिस्तान संपूर्णपणे बिथरला असल्याचं पाहायला मिळतंय. पाकिस्ताननं भारताला धमकी दिली आहे. खरं तर कायर शत्रू असं पाकिस्ताननं भारताला संबोधलं होतं, मात्र भारतानं आपला कायरपणा दाखवलेला आहे. थेट त्यांच्या घरात घुसून हल्ले केलेले आहेत आणि 11 दिवसानंतर आपण ही तीन दृश्य पाहतोय. 11 दिवसानंतर उरी हल्ला झाला होता, त्यानंतर 11 दिवसानंतर कशा प्रकारे सर्जिकल स्ट्राईक करण्यात आलं होतं, त्यानंतर पुलवामा हल्ला झाला होता. 12 दिवसानंतर सर्जिकल स्ट्राईक करत भारतानं त्याचा बदला घेतला होता आणि ज्यावेळी पहलगाम हल्ला झाला त्यानंतर भारतातून प्रत्येकाच्या मनात रोष निर्माण झाल्यानंतर आता 15 दिवसानंतर भारतानं सर्जिकल स्ट्राईक करत हा हल्ला केलाय.
हे सीमेच्या पलीकडे झालं, पण सीमेच्या आतमध्ये सुद्धा एक मोठं आपल्या अंतर्गत सुद्धा माओवाद्यांच्या विरोधात मोठी लढाई सुरू आहे.
तर या बातम्यांचे
बिजापूरमध्ये 20 माओवाद्यांचा खात्मा सुरक्षा दलाने केलाय, एक मोठी कामगिरी आहे. सातत्यानं माओवाद्यांचा खात्मा करण्यासाठी अंतर्गत सुद्धा हे ऑपरेशन चालवलं जात होतं. या ऑपरेशनमध्ये मोठं यश मिळालंय आणि आता 18 माओवाद्यांचा खात्मा झाला अशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचली आहे.
तर बिजापूरमध्ये 20 माओवाद्यांचा खात्मा करण्यात आलेला आहे. सुरक्षा दलानं ही मोठी कामगिरी केलेली आहे आणि 20 माओवाद्यांना कंठस्नान घातलेलं आहे. तर अतिरेक्यांबरोबरच माओवाद्यांचा देखील इथे सीमेच्या आतमध्ये खात्मा होताना पाहायला मिळत आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेश तिवारी, आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेश.